शिक्षकासाठी आणखी एक काम आलेलं आहे. विद्यार्थी ऑनलाईन उपस्थिती भरण्यासंदर्भात नुकतंच एक पत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. अशी विद्यार्थी उपस्थिती स्विफ्टचॅटच्या ॲपवरती आपल्याला नोंदवायची आहे. नेमकं या संदर्भात आलेलं पत्रक काय आहे, कोणकोणत्या सूचना दिलेल्या आहेत आणि ही माहिती कशा पद्धतीने भरायची आहे याविषयीची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिक्षण क्षेत्रातील माहिती संकलन विश्लेषण प्रक्रिया अधिक वेगवान व सुलभ व्हावी यासाठी आणि राज्य शासन, जिल्हा परिषद, तालुका पातळीवर माहिती एकत्रित करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या नियंत्रणाखाली विद्या समीक्षा केंद्र अर्थात VS कार्यान्वित करण्यात आलेला आहे आणि या VSK मार्फत ही सर्व उपस्थिती घेतली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील इयत्ता 1ली ते 10वीच्या इयत्तेत विद्यार्थ्यांची उपस्थिती swiftchat या ॲप्लिकेशनद्वारे नोंदवण्यात येणार आहे. ही नोंदवण्याची प्रक्रिया 1 डिसेंबर 2023 पासूनच सुरू झाली आहे. 1 डिसेंबर 2023 पासून आपल्याला ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र काही कारणामुळे मुख्याध्यापक व शिक्षक यांच्यामार्फत ही उपस्थिती नोंदवली जात नव्हती. मात्र आता पुन्हा नव्याने एक पत्रक निघालेलं आहे आणि ही उपस्थिती ऑनलाईन नोंदवण्याच्या सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. सर्व विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबतचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आता जिल्हा परिषद असतील आणि अनुदानित खाजगी अनुदानित शाळा असतील त्यांच्या शाळेत उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती chatbot वरती नोंदवायची आहे आणि त्या संदर्भातील आढावा जिल्हा स्तरावरून वेळोवेळी घेतला जाणार आहे. या संदर्भात ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना कोणत्या आहेत त्या पाहूया. पहिली सूचना आहे, गुगल प्ले स्टोअरवरून आपल्याला swiftchat हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. जर यापूर्वी आपण ते डाउनलोड केलं असेल, त्यावरती लॉग इन केलं असेल तर फक्त आपल्याला स्मार्ट उपस्थिती असा बोट तिथं सर्च करायचा आहे. इयत्ता 1ली ते 10वीच्या विद्यार्थ्याची उपस्थिती नोंदवण्यासाठी त्या त्या वर्गाच्या वर्ग शिक्षकांनी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपल्या वर्गाची उपस्थिती नोंदवायची आहे. उपस्थिती नोंदवत असताना शिक्षकांनी आपल्या शाळेचा UDISE code व स्वतःचा शालार्थ ID याचा वापर करायचा आहे. जर शिक्षकांचा मोबाईल नंबर बदलला असेल तर असा बदललेला नंबर तुम्ही प्रथम शालार्थ पोर्टलला अपडेट करा आणि तो अपडेट झाल्यानंतर त्या क्रमांकावरूनच आपण लॉग इन करायचं आहे. म्हणजे सदर UDISE कोडला तुम्ही मॅप केले जाल, तुमचा मोबाईल नंबर असेल आणि तुमचं swiftchat ॲप्लिकेशन सुरू होणार आहे. पाचवी सूचना आहे, सद्य परिस्थितीत जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका अनुदानित शाळेतील शालार्थ ID उपलब्ध आहेत अशा शिक्षकांना स्मार्ट उपस्थिती या बोटवर विद्यार्थी उपस्थिती नोंदवता येते. सेवार्थ व इतर प्रणालीद्वारे ज्यांचं वेतन होतं अशा शिक्षकांना स्मार्ट उपस्थिती या बोटवर उपस्थिती नोंदवण्यात येत नाही त्यांच्याबाबत स्वतंत्र सूचना येतील. ज्यावेळेस त्यांच्या सूचना येतील त्यावेळेस सेवार्थ आणि इतर प्रणालीतून वेतन घेणारे शिक्षक ही उपस्थिती नोंदवू शकणार आहेत. सहावी सूचना आहे, एखाद्या शाळेतील एखाद्या वर्गाची तुकडी विनाअनुदानित असेल तर त्या वर्गातील विद्यार्थ्याची उपस्थिती त्याच शाळेतील अनुदानित शिक्षकाचा शालार्थ ID वापरून नोंदवण्यात यावी अशी सूचना करण्यात आलेली आहे. सातवी सूचना आहे, काही शिक्षकांना स्मार्ट उपस्थिती या बोर्डद्वारे उपस्थिती नोंदविताना शालार्थ ID मध्ये अडचणी येत असतील तर त्यांनी आपल्या शाळेतील इतर शिक्षकाचा शालार्थ IDचा वापर करून विद्यार्थ्याची उपस्थिती नोंदवावी. आठवी सूचना आहे, विद्यार्थी उपस्थिती नोंदविताना तांत्रिक अडचणी येत असल्यास शालार्थ पोर्टल, सरळ पोर्टल व युडायस या सर्व पोर्टलमधील माहिती आपण अपडेट करून घ्यायची आहे. या तिन्ही पोर्टलचा डाटा या स्मार्ट उपस्थितीमध्ये घेतला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला अपडेट करून ती माहिती इकडे घ्यायची आहे. जसं गेल्या वर्षीचं प्रमोशन नसेल तर तुम्हाला अगोदर प्रमोशन करावं लागेल, विद्यार्थी इम्पोर्ट केले नसतील तर विद्यार्थी इम्पोर्ट करावे लागतील, अगोदर तुमचा कॅटलॉग तुम्हाला ओके करावा लागेल आणि त्यानंतर तुम्हाला उपस्थिती भरता येणार आहे. नववी सूचना आहे, या अटेंडन्स बॉटमध्ये म्हणजे chatbot वर दोन सत्रात भरणाऱ्या ज्या शाळा असतील, जसं सकाळची आणि दुपारचं सत्र अशाही काही शाळा असू शकतात, तर अशा शाळांसाठी सकाळी 7 ते 12 तर अन्य शाळांसाठी सकाळी 10 ते 5 या कालावधीत उपस्थितीची नोंद करायची आहे. दहावी सूचना आहे, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक समग्र शिक्षा हे विद्यासमीक्षा केंद्राचे जिल्हा नोडल अधिकारी म्हणून काम पाहतील. विद्यार्थ्याची दैनंदिन उपस्थिती स्मार्ट उपस्थिती या बॉटवर नियमितपणे नोंदवली जात असल्याबाबतची खात्री हे नोडल अधिकारी जिल्हा स्तरावर करणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, आपल्याला ऑनलाईन उपस्थिती भरत असताना काही अडचणी येत असतील तर त्या अडचणीसाठी एक गुगल फॉर्म दिलेला आहे, त्याची लिंक तुम्ही इथे स्क्रीनवरती पाहू शकता. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो. जर तुम्हाला काही अडचण येत असतील तर तुम्ही तो फॉर्म भरून सबमिट करू शकता. आपण शेवटी तो फॉर्म सुद्धा पाहणार आहोत. अशा पद्धतीच्या या सूचना दिलेल्या आहेत. आपण आता तो फॉर्म पाहूया ज्याद्वारे आपण या केंद्राशी आपली काही समस्या असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतो. तांत्रिक अडचणी या सदराखाली हा एक गुगल फॉर्म आहे. यामध्ये शिक्षक असतील तर शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख त्यांचं नाव द्यायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, शाळेचं नाव, युडायस कोड, तालुका, जिल्हा इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि यापैकी तुमच्या अडचणीचं जे स्वरूप असेल ते स्वरूप सिलेक्ट करून आपला हा फॉर्म इथे भरायचा आहे आणि आपली समस्या इथे कळवायची आहे. नक्कीच तुम्हाला त्यामध्ये मदत केली जाणार आहे. आणि जे पत्रक निर्गमित झालं होतं ते पत्रक आपण पाहूया. हे ते पत्रक आहे. या पत्रकामध्ये या संदर्भातील सर्व सूचना देण्यात आलेल्या आहेत. याची लिंक सुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणून आपण हे सविस्तर पत्रक पाहू शकता. आता प्रत्यक्ष ही माहिती कशी भरायची याविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता. पुढचा व्हिडिओ आपण त्यावरती बनवूया. आशा करतो ही नवीन शैक्षणिक अपडेट तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन शैक्षणिक अपडेटसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.